nashik शहरामध्ये सद्यस्थितीत विडी कामगार येथील एका एकरपेक्षा अधिक जागेवर 68 प्रकल्पांचं काम सुरू आहे. त्यातील बहुतांश प्रकल्पावर सुरक्षाविषयक योजनांबाबत पुरेशी दक्षता घेण्यात येत आलेली नाही आहे. बांधकाम प्रकल्पांना परवानगी देताना शहर विकास नियंत्रण नियमावली 2020मधील तरतूद क्रमांक 31नुसार सुरक्षेसंदर्भात उपाययोजनांचा समावेश असतानाही त्याकडे बांधकाम व्यावसायिकांचे दुर्लक्ष होत आहे. परिणामी एका प्रकल्पासाठी करण्यात आलेल्या खोदकामात साचलेल्या पाण्यात बुडून 3 मुलांचा मृत्यू झाल्याची घटना आता परवाच nashikमध्ये घडलेली आहे. तसेच गेल्या 2 महिन्यापूर्वी nashik शहरामधील एका बांधकाम प्रकल्पातील 12 ते 15 फूट खोल खड्ड्यात साचलेल्या पावसाच्या पाण्यात बुडून सुद्धा एकाचा मृत्यू झालेला आहे. nashik शहरात सिडको, इंदिरानगर, पाथर्डी इथे शेकडो बांधकाम प्रकल्प सध्या सुरू आहेत आणि त्यातील अनेक ठिकाणी बांधकाम कामगारांच्या सुरक्षेकडे दुर्लक्ष होत असल्याचं निदर्शनात आलं आहे. गत वर्षभरात 10पेक्षा अधिक बांधकाम कामगारांना आपला जीव गमवावा लागलेला असून या दुर्घटनेची नोंद अंबड आणि इंदिरानगर पोलीस ठाण्यांमध्ये झालेली असतानाही बांधकाम व्यावसायिकांवर अद्याप कोणतीच कारवाई झालेली नाहीये. त्यामुळे बांधकाम व्यवसायातील कामगारांच्या जीवाशी खेळण्यात येत असल्याचे त्यांच्यात प्रचंड भीतीचे वातावरण पसरलेले आहे. शासनाने या प्रकरणी तातडीने चौकशी करून प्रकल्पातील सुरक्षेसंदर्भात असलेल्या उपाययोजनांकडे दुर्लक्ष करणाऱ्या विकासकांवर कारवाई करण्यात यावी असे मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.